नमस्कार, MARATHWADA NEWS 11 मध्ये आपले मनपूर्वक स्वागत.
भाजप कार्यालयामधून मला
लोकसभेचे उमेदवार सरपंच मंगेश साबळे यांना प्रत्येक गावामध्ये नागरिकांचा मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून मंगेश साबळे
सोडून आणि मतदारसंघ अभी नहीं तो कभी नहीं.
लीडना निवडून येणार असल्याचा नागरिकांचा दावा आहे.
दिल्ली को भेजो. आणि हे 12 वर्षा पार आणला, आम्हाला चकवा केला काल भाजप कार्यालयामधून. मला फोन आला आणि मला फोन आल्यानंतर त्यांनी सांगितलं, हॅलो, मी फलाना फलाना बोलतो, काय करू राहिला? हा आमचा क्रांतीवीर बाग जर पडला तर मी तुम्हाला जिल्हा सोडून आणि मतदारसंघ सोडून चालले जाणार आहे. अभी नहीं तो कभी नहीं. हा आवाज दिल्ली को भेजो. कोई मत बोलो मुसलमान है, कोई मत बोलो ओबीसी है, कोई मत बोलो एसटी है. हे सर्व धर्म समभावाचा उमेदवार आहे आणि क्रांतीवीर आहे. हे जनशक्ती विरुद्ध जनशक्ती उभा केली. हा आवाज आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये त्या लोकांचा डिमांड केला पाहिजे. पंजा टोटल बंद करा. पंजाला मतदान करणं म्हणजे कमळाला मतदान करणं. You are understand my question? हे माणसा सांगतो, त्या भाऊला सांगतो, माझ्या मुलासारखा 2 तास याला झोपा. 10 किलो वजन वाढला पाहिजे तुमचं 2 महिन्यामध्ये प्रचार करून. तुम्हाला सांगतो, त्या गावामध्ये सांगतो, फक्त पाहणं चालणार.